यावर्षी ना मी रक्षाबंधनला माझ्या भावाकडून स्वतःसाठी काहीच मागणार नाही. जे काही मागणार आहे ते तुमच्यासाठी मागणार आहे.
माझ्यासाठी? मग काय मागणार आहे तू?
रो हाऊस मागणार आहे.
रो हाऊस? येस, आपलं रो हाऊस होणार.
अहो, पण तो स्वतःच भाड्याच्या घरात राहतो, तो आपल्याला रो हाऊस कसं गिफ्ट करल? एक काम करते, फ्लॅट मागते.
फ्लॅट चालल, 1 BHK पण चालल.
अहो, पण त्याच्याच गाडीचे हप्ते फेडायचे राहिले हो, तो आपल्याला फ्लॅट कसं देईन? एक काम करते, गावकडं त्यांची शेती आहे, शेतीतला अर्धा हिस्सा ना तुमच्यासाठी मागते.
चालल, शेती पण चालल. किती एकर शेती द्यायला?
3 गुंठे.
3 गुंठे म्हणजे 1.5 गुंठे माझ्या वाट्याला.
अहो नाही, 3 गुंठे त्याच्या नावावर नाहीये, त्याच्या आजोबाच्या आजोबाच्या पंजोबाच्या नावावर आहे. त्याच्यापर्यंत येस तर ते उरतच किती?
संडास बाथरूम एवढी जागा.
एक काम करते, तुमच्यासाठी सोन्याची अंगठी मागते.
चालतं, सोन्याची अंगठी पण चालतं.
अहो, पण मागच्याच महिन्यात वहिनीच्या हातातली सोन्याची अंगठी मोडून ते दुबईला गेले होते. त्याला सोन्याची अंगठी मागायला बरं तरी वाटेल का? चांदीची अंगठी मागते मी.
चालतं.
पण तुमच्या बोटात चांदीची अंगठी बरं तरी वाटेल का? ते कसं वाटेल ते? अहो, तुम्हाला खरं सांगू का, त्याची लय तंगी चालू आहे हो. आपणच त्याला एखादं घर गिफ्ट करायचं का? लोक किती नाव घेतील ना तुमचं.
<laughs> त्याला घर गिफ्ट करू. <laughs> हे माझं गिफ्ट आहे, त्याला घर गिफ्ट करू. <laughs>